नमस्कार नमस्कार, बोला.
नमस्कार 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 सर, खंडाळून बोलतो, बाबूराव पवार.
हां पाऊस साहेब बोला.
हां हां सर, एक तुमची मला मदत पाहिजे होती.
कसली मदत पाहिजे सांगा.
असं झालं कसं, मी काल बिदरला जावलो साहेब.
हां.
मी काल बिदरला जावलो, बिदरला.
बर.
माझी मुलं पुण्याला असतात.
बर.
तर पुण्याहून बिदरला सर, ते मुलं पुण्याहून निघाले सकाळी 6, 5 वाजता, 6 वाजता दर्शन पंढरपूर झालं त्याचं पांडुरंगाचं.
हां हां.
आणि त्याने म्हणले, पप्पा मग तुम्ही गावाकडे आहो, तुम्ही बिदरला दर्शनाला या.
बर.
मग मी साहेब सकाळी 6 वाजता गेलो, 5:30 वाजता, 6 वाजता शेताकडे गेलो.
हं. बर.
आणि 5:30 6 वाजल्यापासून जेव्हा दिसते तेव्हापासून मी शेतामध्ये आंब्याला फवारलो.
बर.
मग फवारलो आणि 10 वाजता का तिथून निघालो, 9 वाजता.
बर.
मोटरसायकल अहमदपूरला सोडली आणि एसटीनं अहमदपूरहून उदगीर गाडी धरली.
हां. बर.
तसं झालं कसं, सकाळी मला थोडं बेजारी असले झाल्या जोगानं शेतामध्ये माझ्या बेजारी झाल्या जोगानं माझी थोडं शिरूळ ओलांडले की मला झोप लागली गाडीमध्ये.
हं. बर.
तर झोप लागल्यानंतर साहेब मग गाडीमध्ये झोप लागल्यास एसटीमध्ये झोप लागली.
हां.
लागली साहेब, माझी चूक झाली, ती झोप लागली.
हां.
मग ST बस स्टँडला उतरली, उभा टाकली उदगीरला.
हं. हं.
मग माझ्या बाजूला येऊन पॅसेंजर बसला.
बर.
पॅसेंजर बसल्यानंतर मग ते म्हणला, मामा जरा पलीकडे सारखा.
हां.
मग त्यानं उठिलं मला. मी म्हणलं, अरे कोणतं गाव आहे बाळा हे?
हां.
तर उदगीर आहे म्हणला मामा. अरे बाळा मला उतरायचं म्हणून मी गडबडनं उतरून आलो.
हां. बर.
दोन पॅसेंजर चढून आले आणि मी उतरून आलो.
हां.
मी
हां.
तर उतरत असताना एकदम दारापाशी गेलं की कंडक्टरनं दार लावलं, ड्रायव्हरनं गाडी चालू केली.
हं. बर. हां.
साहेब 2 मिनिट डिपोमध्येच गाडी चालली असेल.
बर.
मी त्यांना म्हणलं, कंडक्टरला म्हणलं, साहेब मला उतरू द्या, मला झोप लागली होती.
हां हां.
कारण की सकाळ सकाळ मी सकाळ शेताकडे गेलो, फवारलो, आंब्याला आळे झाले म्हणून आंबे होते साहेब, 2 एकर आंबे होते शेतामध्ये.
हां. हां. बर.
आता शेतकरी माणूस आहे मी.
हां.
आणि 2 एकर आंबे सकाळ सकाळ फवारले मी.
हां.
1-2 तास लागले मला, 1-1.5 तास फवारायला लागले.
हां. हां.
मग ती बेजारी झाल्याच्यावर मला झोप लागली साहेब. झाली माझी चूक झाली, झोपली, बरोबर आहे.
बर.
मग त्यांना म्हणलं, साहेब माझ्या डिपोमध्ये पुन्हा बाहेर रोडला गेलं की तुम्हाला ट्रॅफिक होते, मला उतरू द्या आणि गाडी उभा टाकत नाही, पण असं मला गाडी जागा सापडत नाही म्हणलं उभा करायला.
बर. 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 बर.
ड्रायव्हरने ऐकलं नाही साहेब, कंडक्टरने बेल दिली दोनदा.
बर.
मध्ये असताना डिपोमध्ये असताना एक बार दिली, डिपोच्या बाहेर पडताना दोनदा दिली.
हं.
माझ्या मनात मग शिवाय ओके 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 सांगा साहेब.
काय झालं पुढे, काय झालं हे सांगा ना मला.
मग शिवाय चौकात माझ्या मनात शिवाय चौकात तरी उतरण वाटलं, शिवाय चौकात उभा केलं नाही साहेब गाडी.
हां. एकेरी बोलायचं नाही तसं, छत्रपती शिवाजी महाराज चौकात उतरायचं होतं असं सांगा ना.
हां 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 हां. मग मला चौकात तर
एखाद्या महापुरुषाचं नाव घेत असताना आपण हे आदरपूर्वक बोललो पाहिजे.
हो हो, छत्रपती शिवाजी महाराजा चौकात उतरायचं होतं मला.
हां.
मग तिथे तर उतरून वाटलं मला, तिथे उतरलं नाही, मला ते बिदरला जायचं होतं मला दर्शनाला.
हां. हां.
माझ्यापाशी बॅग होती, कपडे, अंडरवेअर, बनेल, शर्ट, कपडे घेतले, सगळे घेतले होते.
बर.
मग त्यानं काय उतरलं नाही. मी म्हणलं साहेब मला तिकडे जायचं आहे आणि तुम्ही मला कुठं न्यायला म्हणलं.
हां. हां.
तर ड्रायव्हरनं मला साहेब शिवागाळ दिली त्यानं, शिवीगाळ दिली.
बर.
आणि ड्रायव्हरच्या बाजूलाच कॅबिन होती साहेब, उतराचं दार होतं लेफ्ट साईडला.
बर. हां.
मग त्यानं शिवीगाळ दिली, तुला कळत नाही का?
हां.
मी म्हणलं साहेब नाही, झोप लागली म्हणलं, पण मला उभा करा.
बर.
कळत नाही का, मायघाली असले असते तर आम्हाला पहिलेच टेन्शन असतं आणि हे टेन्शन देत लोक.
हां. हां.
मग आई गाळ तर मला काही शिवाय दिली साहेब.
बर.
मग थोडी मी म्हणलं बा शिवा का द्यालास? मी ड्रायव्हरपाशी गेलो, अण्णा म्हणलं शिवा देऊ नका तुम्ही, फक्त मला गाडी उभा करा. उभा केलं नाही साहेब.
हां. हां.
पोलीस स्टेशन जवळजवळ आल्यास मला उभा केली गाडी त्यानं.
बर.
आणि मग माझं बी समजा आवरलं नाही, त्यानं बी एक दोन साहेब हा थापडा हाणल्या, मी बी हाणल्या.
हां.
आणि मला विनाकारण साहेब नसताना त्रास त्याच्यावर किती समजा.
हां.
आणि इथं साहेब अहमदपूरमध्ये
अच्छा अच्छा अच्छा. ते प्रवाशांनी बस चालकाच्या कानशिलात लगावली, बातमी बघतो कालपासून, ते तुम्ही पवार आहेत का?
हां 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 आणि हां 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 साहेब. आणि पहिलं सुरू साहेब त्यानंच हाणले मला थापड.
बर.
मी फक्त त्यापाशी जायला नाही पाहिजे होतं ड्रायव्हरपाशी, पण मी तिथे गेलो साहेब.
बर. बर.
तर मी त्याला बोलतोय फक्त मी साहेब म्हणलं विनंती करतो म्हणून साहेब तुम्हाला त्यापाशी गेलो मी ड्रायव्हरपाशी.
हां.
हां विनंती करत असताना साहेब त्यानं 2-3 शिवा दिल्या आणि मला थापड हाणली साहेब.
बर.
मग त्यानं बी हाणला असं, मी बी हाणला असं साहेब. मग त्याला पोलीस स्टेशन नेलं. मग साहेब ती अन्याय हा जे आमच्यावर अन्याय झाला साहेब ते, आणि माझ्या विरुद्धच पत्रकार म्हणजे त्यानं ती जाहिरात दिली साहेब ती. आणि तुमच्या माध्यमातून साहेब मला शासनापासून हे कळवायचं आहे, कारण की प्रवासाला त्या दोघांना साहेब अहमदपूरमध्ये फडीवाले होते, फडीवाला होतो एक म्हातारा होता साहेब, TST मध्ये सोडलेलं त्याला साहेब त्या दोघांना गच्चीला धरून खाली उतरलं साहेब ते फडीवाल्याला.
हं. बर. बर. हां. बर बर बर.
हा साहेब हे जमन का साहेब सांगा की असं प्रत्येक प्रवासाला जर करत असलं, हा
बर बर बर.
असं प्रत्येक प्रवासाला करत साहेब आम्ही शेतकरी माणसं आहे साहेब. हा
नाही, प्रत्येक प्रवाशासोबत असं होतंय असं नाही व्हायला पाहिजे, परंतु प्रत्येकासोबत कसं कसं होईल असं?
हां हां नाही नाही साहेब, मग थोडं समजून घ्यायला पाहिजे. मग आम्ही दोनदा तीनदा म्हणलं साहेब त्याला मी ब्रेक कर बाबा, ब्रेक कर.
हं, हं.
आणि साहेब ती जर प्रवासी समजा प्रायव्हेट जर गाडी असली पाहिजे तू उभा कर.
बर. पवार साहेब, तुम्ही आता माझ्यापेक्षा वयस्कर दिसता, वयाने मोठे पण आहात.
हो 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 सर, हो सर.
जिथला विषय तिथंच खरं तर निपटून टाकायला पाहिजे.
साहेब माझ्या साहेब साहेब खरं
समजा नाही नाही, कंडक्टर आणि ड्रायव्हर म्हणजे ते काय कुठल्या कंपनीतून तयार होत नाहीत, आपल्यासारखे ते बी नागरिक असतात आणि त्यांचे सुद्धा आई वडील आपल्यासारखे असतात, भाऊ बहीण असतात.
नाही साहेब, साहेब बरोबर आहे साहेब, साहेब बरोबर आहे.
आपण थोडंसं एखाद्या एखाद्या जर समजून जर घेतला असता तर ते प्रकरण तिथं मिटलं असतं, असा माझा एक अंदाज आहे.
हो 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 बरोबर. हां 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 साहेब माझ्याकडून साहेब खरंच माझ्याकडून चूक झाली नाही, गलती झाली नाही.
हां हां.
हा साहेब त्यानं तुला काय ते दाखवतो म्हणलं साहेब आमचा बी हात म्हणजे त्यांना साहेब कवर झालं म्हणजे एक त्यांना शासनाने कवर दिलं म्हणजे प्रवाशाला बी कवर आहे का नाही काही?
हं, हं. आहे आहे, निश्चित आहे सर, प्रवाशाला सुद्धा आहे.
हां हां बरोबर आहे साहेब, प्रवाशाला बी कवर पाहिजे का नाही साहेब?
पाहिजे पाहिजे.
पाहिजे का नाही सांगा की त्यांना कवर झालं म्हणजे त्यांना कसे वागायचं का?
हो.
त्यांना कवर झालं बरोबर आहे, शासनाचे आहेत लोक म्हणून त्यांना कवर झालं हे बरोबर आहे, शासनाने त्यांना कवर दिलं बरोबर आहे साहेब.
बर. बर. बर.
मग प्रवाशाला बी काहीतरी कवर पाहिजे साहेब. माझ्यासाठी साहेब वैयक्तिकसाठी बातमी नाही साहेब ही माझी, मला डॅश नाही मला
बर बर बर.
अक्कन साहेब माझ्यासोबत अन्याय झाला हे साहेब, हे झालाय माझ्यासाठी वैयक्तिक होय साहेब.
बर बर बर.
मला पत्रिका दिली त्यानं, जाहिरात दिली, माझं बदनाम केलं, मला काही फरक पडणार नाही साहेब.
बर बर बर.
पण हे माझ्या एकट्यासाठी नाही साहेब, हे अनेक लोकांचा प्रश्न आहे साहेब.
ठीक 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 आहे, ठीक आहे.
तुम्ही एखाद्या ग्रामीणला जा साहेब, गाडीमध्ये प्रवासी नसताना देखील प्रवासाला गाडी उभा टाकत नाही साहेब.
बर.
गाडी उभा टाकणार, बस स्टँडला उभा टाकत साहेब गाडी ग्रामीणला कुठल्या बी साहेब.
ठीक ठीक आहे पवार साहेब, निश्चित निश्चित हे पूर्ण संबंधित प्रशासनाला हे पूर्ण ऐकायला मिळेल.
आणि ह्या माध्यमातून सर मला तुम्हाला भेटायचं सर, मला तुम्हाला.
तुमची जी व्यथा आहे, तुम्ही एकट्याचा आवाज नाही, हा प्रत्येक प्रवाशाचा आवाज बनून तुम्ही बोलत आहात माझ्याशी.
हां आणि सर हां आणि साहेब हां हां
निश्चितच महामंडळाच्या अधिकाऱ्यांना, त्या संबंधित नेत्यांना, पुढाऱ्यांना देखील हे ऐकवण्याची मी सुविधा उपलब्ध करून देईल.
हां साहेब, हो साहेब. साहेब आणि तुमच्या माध्यमातून मला जनतेपासून, माझ्यासाठी एकट्यासाठी प्रश्न नाही साहेब हे. तुम्ही कधी बी कुठल्या बी बस स्टँडला जा साहेब, ग्रामीणला तुम्ही ग्रामीणमध्ये साहेब बस स्टँडला जागा नसताना, काही प्रवासी ST मध्ये नसताना देखील गाडी उभा टाकत नाही साहेब.
नक्कीच नक्कीच. ठीक ठीक.
त्यांना एवढी गुरमी आली आहे, फक्त शासनाचं त्यांना एक कवर आहे म्हणून.
बर बर बर.
थोडं हे जमणार नाही साहेब.
ठीक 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 आहे.
हा साहेब माझ्यासाठी मी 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 साहेब त्यांच्या विरोधात गुन्हा केला नाही तिथं, बरोबर आहे.
बर बर
कारण की शासन माझी दखल घेणार नाही हे मला माहीत असेल, बरोबर आहे.
बर बर बर.
शासन माझी दखल घेणार नाही, हे प्रवाशाच्या बोकांडीवर बसणार हे मला माहीत असेल. पण साहेब शेतकऱ्याच्या बाजूला कोणी उभा टाकणार आहे का नाही
तसं होणार नाही पवार साहेब, निश्चितच तुमची सुद्धा दखल घेतली जाईल.
साहेब? बरोबर आहे साहेब. ही त्यांना ते शासनाचं होते साहेब, तेवढ्यातून साहेब पोलीसमध्ये चौकीमध्ये गेले त्या साहेब, मला नेलं पोलीस चौकीमध्ये.
तुम्ही बर बर बर
मी म्हणलं चल मला पोलीस चौकी जात म्हणलं, शासना माझ्या मला पोलीस चौकीमध्ये नेलं साहेब त्यानं, बरोबर आहे साहेब.
बर बर.
पोलीसवाले देखील एवढे इमानदारीने साहेब काम करते तिथं, त्या लोकांनी देखील साहेब PI देखील म्हणले झाली असेल प्रवाशांची चूक, तुमची झाली असेल, त्याची झाली असेल प्रवाशांची चूक, अहो हा दोघांची बी चूक झाली असेल, तिने ॲडजस्ट करून घ्या आणि एकमेकाला मिटून घ्या.
हां. हं. हो, मी तेच म्हणतोय ना.
नाही नाही आम्हाला कवर आहे, शासनानं कवर दिलंय, ह्यांना धडा शिकवलाच पाहिजे.
बर बर.
अहो मग शासनाने तुम्हाला कवर दिले, आम्हालाही पाहिजे का नाही साहेब प्रवासासाठी कवर?
बरोबर.
मी साहेब तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला भेटणार आहे येऊन आणि हे शासनापासून कळविणार आहे हे साहेब मला हे आम्हाला शासन आम्हाला बी प्रवाशाला कवर पाहिजे साहेब.
नक्कीच. ठीक ठीक. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. निश्चित.
आणि साहेब मला तुम्ही अहमदपूरला येता का, मी कुठं भेटू तुम्हाला साहेब? मला पत्रकार परिषद तुम्हाला.
हो, मी अहमदपूरलाच असतो, अहमदपूरलाच असतो.
आणि साहेब विनंती तुमच्या बहुजन म्हणजे तुमच्या माध्यमातून मला शासनापासून जायचं साहेब, मला न्याय मागा साहेब.
नक्की.
माझ्यासाठी वैयक्तिक नाही साहेब, अखंड महाराष्ट्रासाठी मला न्याय मागा साहेब.
ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे ठीक आहे.
आणि प्रत्येक हे ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, हे शेतकऱ्याची प्रवाशाची लूटमार करून असे त्याला दादागिरी करून असे ह्या प्रत्येक तुम्ही चौकीमध्ये साहेब जा, तुम्ही कंडक्टर विरोध ड्रायव्हर विरोध केस आहे का तुम्ही बघा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि त्यांचं साहेब कवर नाही साहेब, त्यांना कवर झालं, प्रवाशाला बी कवर पाहिजे का नाही साहेब ह्याच्यामध्ये काही?
ओके. पाहिजेत पाहिजेत आणि आहे प्रवाशासाठी सुद्धा आहे, परंतु तुम्ही अगोदर मारली असा त्यांचा दावा होता म्हणून.
मी साहेब नाही साहेब, मग ऐका साहेब, नाही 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 नाही, मी आधी मारली नाही साहेब.
हां
आणि मी अन्याय करणारा मधला नाही साहेब, आणि अन्याय मजा खपून घेणारा मी मधला माणूस नाही.
हां,
मी कोणावर अन्याय करणार नाही आणि कोणाचा अन्याय खपवून घेणारा मधला नाही माणूस मी साहेब.
चालेल चालेल, ठीक ठीक आहे ठीक आहे
मी प्रामाणिक मध्ये आहे आणि आज बी राहणार आहे, उद्या बी राहणार आहे साहेब प्रामाणिक.
ठीक आहे ठीक आहे
मी साहेब तुम्हाला भेटणार आहे कधी, फक्त मला टाइम द्या फक्त बस.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. या तुम्ही अहमदपूरला आल्यानंतर मला कॉल करा, मी निश्चितच इथंच आहे, अहमदपूरमध्येच आहे. या.
आणि साहेब प्रत्येक तुम्ही ST मध्ये जाऊन बघा तुम्ही साहेब, तुम्ही प्रत्येक ST मध्ये जाऊन बघा, ड्रायव्हर साईडला थुकलेलं घाण असते साहेब ते.
चालेल चालेल, ठीक.
हां, मग ते महामंडळाला कळू नाही का साहेब?
हो हो हो,
ते शासनाला कळू नाही का साहेब?
ठीक आहे. अनेक अनेक असे विषय आहेत फोनवर सांगण्यासारखे, भरपूर विषय आहेत, परंतु महत्त्वाचा जो विषय आहे, तुम्ही ऐका ना, तुम्ही तुम्ही महत्त्वाचा मुद्दा माझ्याकडे घेऊन काय आलात की ड्रायव्हरच्या कानशिलात लगावल्यामुळे माझ्यावरती कारवाई करण्यात आली आहे, बरोबर?
साहेब शासनाला ते कळू नाही का साहेब? हो नाही नाही, हां, कंडक्टरच्या बाजूला साहेब ते घाण पूर्ण, ड्रायव्हरच्या बाजूला कोण थुकतो साहेब हो मग ते? हां हो साहेब, नाही बिलकुल नाही साहेब. त्यांना हां
बाकीच्या मुद्द्यावर सुद्धा आपण प्रकाश टाकू प्रत्यक्षात भेटल्यानंतर.
हो, मी साहेब अगोदर त्याला त्याच्या कानाखाली त्यांना समजा काय पत्रकार दिली समजा तर बातमी त्याला काय द्यायला दिली साहेब.
हो, ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, समजलं.
हो का, मुंगी जरी असली साहेब, मुंगी जरी असली तेव्हा पाय पडला होईल साहेब, सजा होईल.
हो हो हो, चालतं,
मुंगी जरी असली तर ती मुंगी चावते परत, बरोबर आहे.
ठीक आहे, ठीक.
मला भेटायचं साहेब, अहमदपूरला आल्यास मी भेटतो.
ओके ओके, ठेवू फोन?
चला हो साहेब, सर धन्यवाद साहेब.
ओके ओके.
आवाज बहुजनांचा.